जरांगे पाटलांचं जे संघर्ष योद्धा म्हणून जे आहे, आपल्या मराठा समाजासाठी जे त्यांनी युद्ध पुकारलेलं आहे, त्या युद्धाला आपण सगळ्यांनी मिळून जे साथ द्यायचं, एक मुखी आणि एका एकोप्यानं सगळं करायचं आहे, कारण हे आपल्यासाठी चाललंय. पूर्वी आपल्या शेतीवाडी होत्या, त्यामुळे आपण काय करू शकलो नाही आणि त्या शेतीवाडीमुळं आपण शांत बसलो गेलो, पण त्याचा फायदा इतर समाजाने घेतला आणि आज तेच आपल्यावरती अन्याय होत आहे. आणि पन्नास टक्क्याची आणि इतर टक्क्याची जी मांडतायत, ह्यासाठी आपण सगळेजण एकत्र होऊन जेवढं जेवढे लोकांना आपण घेता येईल ते बरोबर घेऊन त्यांना समजावून सांगून आपण हा लढा संघर्ष मनोज जरांगे पाटील जे आठ तारखेला येत आहेत, सगळीजण मिळून आपण जाऊया आणि आहे असाच लढा शेवटपर्यंत आपण ठेवूया, जोपर्यंत आपण घेणार नाहीये आपलं आरक्षण म्हणून आपण ज्यावेळा घेणार नाही. कुणबी हे सर्व कुणबी आहेत, जे जसं आता आपण सांगितलं अभ्यासू लोकांनी सुद्धा की आपली कृती तर यायला पाहिजे. आपण काय करतोय आहे या गोष्टीत शांत बसतोय, असं शांत न बसता एकोपीनं उठून आपण त्यांना साथ देण्यासाठी आठ तारखेला आम्ही सर्वजण जाऊया, जे येतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊया असं मी सांगतो आणि थांबतो.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एकच मिशन, एकच मिशन.
लढेंगे जीतेंगे, हम तुम्हारे लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, तुमचं आमचं नातं काय?
आगे बढ़ो, हम सब जरांगे. हम सब जरांगे. जय जिजाऊ.